आणि बघू शकता आपला गरम गरम हलवा इथे तयार आहे. मस्त दिसतोय, एकदम भन्नाट चव येते या हलव्याची. एकदम पौष्टिक आणि चवदारही असा हा हलवा. नमस्कार, मी Vijaya, Vijaya's vegan रेसिपीजमध्ये मनःपूर्वक स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून मी टाकलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या फोनवर. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू.
जाईल.
इथे मी दोन गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहे. वजनाने हे गाजर दोनशे ग्रॅम आहेत. सुरुवातीला आपण या गाजराची साल काढून घेऊया आणि नंतर हे गाजर आपण किसून घेऊया. इथे गाजर मी पूर्ण किसून घेतलेलं आहे. इथे मी गॅसवर एक कढई ठेवले, त्यामध्ये तीन चमचे तूप टाकते. हे तूप गाईचे तूप आहे. इथे तुम्ही वनस्पती तूप वापरलं तरी चालते. आता यात मी काही ड्रायफ्रूट्स तळून घेते. यात मी काजू, बदाम, पिस्ता याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. इथे आपले ड्रायफ्रूट्स तळून झाले. मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच तुपात मी किसलेलं गाजर टाकते आणि छान परतून घेते. एक दोन मिनिटानंतर ह्याचा कलर पूर्ण चेंज होतो, हे छान परतल्या जातं, पण तरी मी इथे झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट परतून घेते. इथे दोन ते मिनिट झालेले आहेत आणि बघू शकता किती छान वाफ आली. आता यामध्ये मी एक कप दूध टाकते आणि हे पण झाकण ठेवून छान शिजवून घेते. आता आपण इथे टायटलप्रमाणे साखरही नाही वापरणार किंवा गूळही नाही वापरणार, तर इथे मी खजूर वापरणार आहे. हे खजूर मी अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवले होते. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया. इथे मी दहा ते बारा खजूर वापरलेले आहेत. यात मी वाटत असताना थोडंसं पाणी टाकलेलं होतं आणि बघू शकता कन्सिस्टन्सी. इथे दूध टाकल्याने गाजर छान शिजून झाले, बघू शकता तुम्ही. आता यात आपण खजूरची पेस्ट टाकून घेऊया आणि हे छान आपण मिक्स करून घेऊया. ज्यांना साखर बिलकुल खायला आवडत नाही आणि गूळही खूप कमी प्रमाणात वापरते, तर त्यांनी नक्की ही रेसिपी ट्राय करून पाहावी. इथे हा हलवा तयार झाला आहे. आता यात आपण ड्रायफ्रूट्स टाकूया आणि एक चमचा इलायची पावडर टाकून घेऊया आणि हे छान एकदा पूर्ण मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. जसजसा हलवा गार होत तसा तो हलवा घट्ट होत जातो.
होत जाईल.
आणि बघू शकता आपला गरम गरम हलवा इथे तयार आहे. मस्त दिसतोय, एकदम भन्नाट चव येते या हलव्याची. एकदा नक्की ट्राय करा. आता आपण हे हलवा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. इथे मी हलवा प्लेटमध्ये काढून घेत आहे. एकदम पौष्टिक आणि चवदारही असा हा हलवा घरातील लहान मोठ्या सहित सगळेच जण चाटून खातील असा तयार होतो. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. सबस्क्राईब करून बाजूचं घंटा वाजवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे. Bye bye.